ही दृश्य आहेत मुंबईतील आझाद मैदान परिसरातील. सध्या पोलीस अॅक्शन मोडवर आलेला आपण पाहू शकतोय. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. फौजफाटा हा आझाद मैदानात दाखल झालेला आहे. आपण पाहू शकतोय ही दृश्य आहेत आझाद मैदानातली, ही ताजी दृश्य आपण सध्या पाहू शकतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. हायकोर्टानं कडक निर्देश दिलेले आहेत, 3 वाजेपर्यंत मुंबई रिकामी करा असं सांगण्यात आलेलं आहे आणि 3 वाजण्यासाठी अवघा 1 तास बाकी आहे. या 1 तासात पुढे काय घडतंय तेच पाहणं महत्त्वाचं आहे, कारण 1 तासात आंदोलक खरंच मुंबई रिकामी करतात का की आंदोलनावर ठाम राहतात, यानेच आता पुढची दिशा स्पष्ट होणार आहे. कारण मनोज जरांगेंनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत आमच्या लेकरांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडून कुठेही जाणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही मुंबई सोडणार नाही असं मनोज जरांगेंनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत त्यांचे मराठा आंदोलक देखील तितकेच ठाम आहेत, जोपर्यंत जरांगेंकडून कोणतीही सूचना